लाकडाचे सगळं लाकडात पाईप नाही थांबलं की खाली तिथे माणूस.
हो सर.
संपादक उधर भेजने.
आहे संपादक.
अंदर के क्या है और अंगार लगी नहीं बोलना.
साडेआठ वाजता आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशामक केंद्रास एकशे एकला फोन आलं की नई जिंदगीच्या पुढे अ, विमानतळाच्या बॅक साईडला अ, दुकानांना आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळ असलेल्या होटगी रोडची गाडी पहिल्यांदा मी टर्नआउट केली, तर त्यांनी सांगितले आग मोठी आहे, इतर गाड्या पाठवून द्या. त्याचबरोबर रविवार पेठ, भवानी पेठ आणि सावरकर मैदानची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती. त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या अ, पुढून एक दोन गाड्या आणि पाठीमागून एक दोन गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. या ठिकाणी अ, एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काहीतरी दोन शेळ्या काय होते त्याच्यामध्ये, परंतु दुकान बंद अ, चावी असल्यामुळे मृत्यू पावलेले आहे त्याच्यामध्ये. आणि पाठीमागच्या घरांचं देखील अ, वासे, पत्रे, घरगुती साहित्य, परंतु या स्थानिक लोकांनी अ, शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे. आपण आतापर्यंत जवळपास एक दहा गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विझलेली आहे. याच्यामध्ये कुठलीच जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु ते अ, दोन का तीन शेळ्या जे आहेत या ठिकाणी ते मेलेले आहेत. बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये, त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे.
आगीचं कारण काय कळ?
अ, समोर पा बाजूला दुकान आहेत, जवळपास एक तीन चार दुकान आहेत, पाठीमागे चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये.